नमस्कार मित्रांनो, bank Nifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये जो डब्ल्यू पॅटर्न इथे तयार होत होता मित्रांनो, तो डब्ल्यू पॅटर्नचा इथे जे आहे मार्केट ॲक्युरेट जे आहे नेकलाईनच्या जवळपास इथे आलेला आहे. आणि इथे जर इथे नेकलाईनचा इथे प्रॉपर जर इथे ब्रेकआउट भेटला ना मित्रांनो, तर एकदम जबरदस्त या ठिकाणी एक अपसाईड रॅली आपल्याला पाहायला भेटू शकते, जे की जवळपास अठ्ठेचाळीस हजार दोनशेपर्यंत या ठिकाणी जाताना आपण बघू शकतो. कारण मित्रांनो जेव्हाही डब्ल्यूचा ब्रेक होतो ना तेव्हा डब्ल्यू के नीचे आपको तो पता है की यहाँ के दस करोड यहाँ पे रुपये है. तर हे आपल्याला इथे प्रॉफिट बुक करायचं आहे, म्हणजे प्रॉफिट घ्यायचं आहे. फक्त आपल्याला वेट करायचा आहे की प्रॉपर हा ब्रेकआउट इथे झाला पाहिजे. कारण डब्ल्यूच्या खाली मित्रांनो खूप सारं या ठिकाणी खजाना लपलेला असतो आणि बँक निफ्टीमध्ये जो आहे डब्ल्यूचा इथे ब्रेक व्हायच्या तयारीमध्ये आहे. फक्त इथे मार्केट फ्लॅट ओपन होऊन जर वरती गेलं तर आपल्याला काय होणार, एक छानपैकी मुवमेंट या ठिकाणी आपल्याला जे आहे डब्ल्यूची इथे पकडायला भेटू शकते. कारण ऑल nifty जर इथे विचार केला मित्रांनो तर nifty हे ऑल टाईम हायवरती आहे, Bank Nifty इथे तयारी करत आहे. हा जो डब्ल्यू पॅटर्न आहे, ह्या डब्ल्यू पॅटर्नचं जे नेकलाईन आहे मित्रांनो ती इथे आपण एक ट्रेड लाईनच्या सहाय्याने ड्रॉ करून घेऊया, जे की जवळपास बघताय तुम्ही या ही जी कॅन्डल आहे, या कॅन्डलचा जो हाय आहे इथे तुम्हाला जे आहे हाय दिसेल या ठिकाणी. इथे आपण कॅन्डलवरती नेऊया आणि बघूया की हाय काय आहे. जवळपास सत्तेचाळीस हजार दोनशे बारा म्हणजे सत्तेचाळीस हजार जवळपास या ठिकाणी मित्रांनो दोनशे बावीसच्या वरती इथे आपल्याला काय करायचं आहे, सत्तेचाळीस हजार दोनशे या ठिकाणी बावीसची रेंज आहे. सत्तेचाळीस हजार दोनशे बावीसच्या वरतीच इथे आपल्याला एक अपसाईड मुवमेंटचा इथे एक छानपैकी रॅली इथे पाहायला भेटू शकते. तर हा एकदम खूप छान सेटअप आहे मित्रांनो बँक निफ्टीमध्ये तयार झालेला आहे. फक्त इथे मार्केटने काय केलं पाहिजे की याच ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट इथे साईडवेज होऊन जर इथे अपसाईडला ब्रेक दिला आणि वरती जर सस्टेन झाला तर एक छानपैकी रॅली इथे आपल्याला अपसाईडला कमीत कमी एक तीनशे ते चारशे पॉईंट इथे अपसाईड रॅली आपल्याला पाहायला भेटू शकते. जर मार्केट हे गॅप डाऊन ओपन झालं, ठीक आहे, व्हायला काही पण होऊ शकतं. मार्केट जर गॅप डाऊन या ठिकाणी ओपन झालं तर या ठिकाणी मार्केट एक सपोर्ट तयार करणार आणि अगेन या ठिकाणी मित्रांनो अपसाईड इथे रॅलीचा इथे प्रयत्न करू शकतो. आता इथे आपला व्ह्यू जो आहे या ठिकाणी अपसाईड या ठिकाणी बुलिश व्ह्यू आहे मित्रांनो इथे, कारण मार्केट बघता तुम्ही ओव्हरऑल या ठिकाणी जे आहे अपसाईडला इथे जायचा प्रयत्न करत आहे आणि आपण मार्केटमध्ये ज्या पद्धतीने ट्रेंड आहे त्या पद्धतीने इथे आपण जायचं असतं. तर इथे आपण काय करूया, हा जो सेटअप आहे हा तुम्ही तुमच्या चार्टवरती ड्रॉ करून घेऊ शकता. या ठिकाणी जे आहे आपल्याला पहिलं टार्गेट जर इथे पाहायला भेटलं मित्रांनो तर अपसाईडला पहिलं टार्गेट आपल्याला पाहायला भेटेल या ठिकाणी सत्तेचाळीस हजार जवळपास पाचशे ते सहाशेची ही रेंज आहे. हे पहिलं टार्गेट इथे अपसाईडला आपल्याला पाहायला भेटू शकतं. आणि सेकंड टार्गेटचा जर इथे विचार केला आपण तर या ठिकाणी सेकंड टार्गेट म्हणजे सत्तेचाळीस हजार जवळपास आठशे तीसची लेवल आहे. वन डेच्या टाईम फ्रेमवरून आपण ह्या लेवल इथे काढलेल्या आहेत. ह्या लेवल उद्या आपल्याला काम करताना इथे पाहायला भेटू शकतात. आता पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून मित्रांनो बघता तुम्ही मार्केट एकदम बुलिश ट्रेंडमध्ये इथे वरती जाताना इथे आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी आपण एक थोडीशी टाईम फ्रेम जास्त घेऊया, जेणेकरून आपल्याला पाठीमागचे लेवल इथे समजतील. पंचे पंचेचाळीस मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती इथे जर आपण पाहिलं, ठीक आहे, तर आता एक खूप मोठा जो डब्ल्यू पॅटर्न आहे त्या डब्ल्यू पॅटर्नचा इथे ब्रेक व्हायच्या तयारीमध्ये दिसत आहे. आता हे तुम्ही बघू शकताय, हा जो डब्ल्यू पॅटर्न आहे मित्रांनो, हा डब्ल्यू पॅटर्नचा इथे ब्रेक व्हायच्या तयारीमध्ये Bank Nifty आहे. तर इथे बघूया, ब्रेक भेटला तर एक छानपैकी अपसाईड मुवमेंट आपल्याला भेटणारच या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर आपल्याला बघूया की आपण कशा पद्धतीने या ठिकाणी डाऊनसाईडच्या ट्रेड लाईनचा इथे विचार करू शकतो. एक ट्रेड लाईन इथे आपण फॉलो करू शकतो. जर या ट्रेड लाईनचा मित्रांनो डाऊनसाईडला ब्रेक झाला तर इथे आपल्याला काय पाहायला भेटेल, या ठिकाणी ही जी ट्रेड लाईन आहे, ठीक आहे, हे काय आहे, मार्केट एक सपोर्ट घेतलेला आहे ट्रेड लाईनवरती. इथे आपण हा एक पॉईंट जॉईन केलेला आहे आणि इथे हे पहा या ठिकाणी आपण दोन पॉईंट जॉईन केलेले आहेत. इथे एक आपण पॉईंट जॉईन केलेला आहे, इथे एक जॉईंट केलेला आहे. जेव्हाही मित्रांनो मार्केट जर ह्याच रेंजमध्ये फ्लॅट ओपन झालं तर मार्केट ह्या ट्रेड लाईनवरती इथे सपोर्ट घेऊ शकतं. सपोर्ट जर इथे ब्रेक झाला तर इथे मार्केट हे अगेन डाऊन साईडला जे की हा जो प्रिव्हियस सपोर्ट दिसत आहे ही रेंज इथपर्यंत येऊ शकतो. म्हणजे सेहेचाळीस हजार जवळपास तीनशे पन्नासची ही जी रेंज आहे इथपर्यंत येताना आपण बघू शकतो. तर याच ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला आणि जर वरती सस्टेन झाला तर एक छानपैकी अपसाईड रॅली इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. कारण या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे स्टॉप लॉस या ठिकाणी लागलेले आहेत ते इथे स्टॉप लॉस हिट होणार आणि या ठिकाणी एक शार्प रिकव्हरी इथे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटू शकते. तर खूप छान सेटअप आहे मित्रांनो बँक निफ्टीमध्ये. फक्त मार्केट हे आपल्या कंडिशननुसार इथे ओपन झालं पाहिजे, तेव्हा या ठिकाणी छानपैकी मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. जर इथे आपण विचार केला की जर या ठिकाणी बँक निफ्टीची ओपनिंग ही गॅपअप झाली, ठीक आहे, गॅपअप जवळपास सत्तेचाळीस हजार पाचशे किंवा सत्तेचाळीस हजार आठशेच्या रेंजमध्ये जर इथे मार्केट ओपन झालं, ठीक आहे, तीनशे चारशे पॉईंट जर या ठिकाणी मार्केट गॅपअप ओपन झालं तर या ठिकाणी मित्रांनो जे आपल्याला रॅली भेटणार होती ती इथे कुठेतरी मिस होणार आहे. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, प्राइस ॲक्शन अगेन बघायचे आहे. फर्स्ट कॅन्डलचा जिकडे पण ब्रेकआउट होईल तिकडे आपल्याला या ठिकाणी ट्रेड इथे भेटू शकतो. Downside market gap down open झालं तर या ठिकाणी एक मेजर सपोर्ट आहे या ठिकाणी तयार केलेला. हा जर सपोर्ट इथे मार्केटने अगेन सस्टेन केला तर अगेन एक बुलिश मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. जर सपोर्ट ब्रेक केला आणि खाली जर मार्केट सस्टेन झालं तर या ठिकाणी कमी क्वांटिटीने बेरिश मुवमेंट पाहायला भेटू शकते. पण मार्केटचा ट्रेंड हा बुलिश आहे तर इथे आपल्याला अपसाईड ट्रेंडचाच इथे जो आहे ट्रेडचा इथे विचार करायचा आहे. आता वीकली टाईम फ्रेमवरती जर इथे आपण बघायला गेलं मित्रांनो तर एकदम बुलिश या ठिकाणी मार्केट आपल्याला दिसेल. ठीक आहे, वीकली टाईम फ्रेमवरती देखील इथे एकदम जबरदस्त मार्केट इथे आहे.
आता या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी पोझिशनल या ठिकाणी ट्रेड केलेला आहे, उद्या बुधवार पण आहे आणि बँक nifty ची एक्सपायरी आहे, तर एकदम जबरदस्त या ठिकाणी एक्सपायरी मुवमेंट आपल्याला बँक nifty मध्ये पाहायला इथे भेटू शकते. एक्झॅक्ट मित्रांनो त्याच ठिकाणी मार्केट आलेलं आहे. आता या ठिकाणी जर ब्रेक दिला ना तर या ठिकाणी जवळपास हे सत्तेचाळीस हजार आठशे पन्नासपर्यंत मार्केट हे अपसाईडला जाताना आपण बघू शकतो. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ही चार्ट ॲनालिसिस करावा आणि मार्केटमध्ये जेव्हा तुमचा सेटअप तयार होईल तेव्हा या ठिकाणी तुम्ही जे आहे ट्रेड घेऊन मार्केटमध्ये छानपैकी इथे प्रॉफिट या ठिकाणी करू शकता. आपण ही जी ट्रेड लाईन ड्रॉ केलेली आहे मित्रांनो पंधरा मिनिटाच्या सॉरी पंचेचाळीस मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून ड्रॉ केलेली आहे डाऊन साईडची ट्रेड लाईन. या ठिकाणी आपण एक इंटरनल ट्रेड लाईन देखील इथे जे आहे फॉलो करू शकतो, जे की छोट्या टाईम फ्रेमवरती या ठिकाणी ही जी रेंज आहे ना हे पूर्ण एक मार्केट सपोर्ट घेत आहे. ठीक आहे, या ठिकाणी सपोर्ट ब्रेक पण झाला, आपण अगेन मार्केटने वरती या ठिकाणी सस्टेन केलेला आहे. ठीक आहे, बघताय तुम्ही या ठिकाणी सपोर्ट ब्रेकही झाला होता, अगेन मार्केटने या ठिकाणी सस्टेन केलेला आहे. बघताय फर्स्ट सपोर्ट, सेकंड, थर्ड या ठिकाणी सपोर्ट घेतला, ब्रेक दिला, अगेन एक रिकव्हरी इथे डायरेक्ट आली, अगेन मार्केट याच ठिकाणी सपोर्ट घेतलेला. तर या ठिकाणी एक bearish pole sorry bullish pollen flag इथे दिसत आहे. हा फ्लॅग जर मित्रांनो इथे अपसाईडला ब्रेक झाला ना छान मुवमेंट पाहायला भेटणार आहे. फक्त वेट करा सेटअपचा, सेटअप भेटल्यानंतर या ठिकाणी छानपैकी ट्रेड करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या ठिकाणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.